झारखंड राज्यातील नक्षल दलम कमांडरच्या मुसक्या आवडण्यात यवतमाळ पोलिसांना यश आले दिलीप उर्फ तुलसी मेहतो असे या नक्षलवाद्याचे नाव आहे दरम्यान त्याला झारखंड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले झारखंड राज्यातील नक्षल दलम कमांडरच्या मुसक्या आवडण्यात यवतमाळ पोलिसांना यश आले दिलीप उर्फ तुलसी मेहतो असे या नक्षलवाद्याचे नाव आहे एकोणीसशे मध्ये झारखंड येथील नक्षली गटात तो भरती झाला होता तर एकोणवीसशे दलमचा विभागीय कमांडर म्हणून त्याची नियुक्ती झाली होती तर बारा सशस्त्र नक्षलवाद्यांचे नेतृत्व मिळाले होते त्याच्यावर सुरक्षा दलावर हल्ले खंडणी सरकारी मालमत्तेची तोडफोड असे अनेक हिंसक कारवायामध्ये सहभाग असून त्याच्यावर सहा गुन्हे दाखल आहेत गेल्या तेरा वर्षांपासून नाव बदलून तो यवतमाळ जिल्ह्यात वास्तव्यास होता दिलीप या नक्षल दलम कमांडरने सहकार्यांच्या विश्वासघात करीत नक्षल चळवळीच्या वाटत होते याची पूर्वकल्पना असल्याने तो दोन हजार ते, ते, ते दोन हजार चार पर्यंत मुंबई येथे वास्तव्यास होता आणि तिथे मजुरीचे काम करायचा त्यानंतर दोन हजार चार ला यवतमाळच्या मारेगाव येथे दोन वर्ष राहिला त्यानंतर यवतमाळ येथील येथे दोन वर्ष वास्तव्यास होता तेरा वर्ष म्हणजेच आजपर्यंत यवतमाळ शहरातील तलाव फैल येथे नाव बदलून मुक्कामी होता दरम्यान या नक्षलीची माहिती पोलिसांना आपल्या माहितीगार कडून मिळाली त्यानंतर त्याची ओळख पटवून त्याला यवतमाळ पोलिसांनी ताब्यात घेऊन झारखंड पोलिसांच्या ताब्यात दिले <coughs> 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 आपल्याला एक दोन महिन्यापूर्वी आपल्या जिल्ह्यामध्ये एक नक्षल आहे म्हणून आपल्याला काही माहिती मिळाला होता पण ते आपल्याकडे डिटेल माहिती नव्हता आणि त्या माहिती घेऊन आपण त्याच्यावर ऑलमोस्ट एक दोन महिन्यापासून आपण वर्कआउट केले आणि आपल्याला नाव पण पूर्ण नाही माहिती ना होता आणि त्यानुसार आपण पूर्ण ह्युमन इंटेलिजन्स आणि टेक्निकल इंटेलिजन्स वापर करून आपण खात्री केली की आपल्याकडे नक्षल आहे आणि त्यांच्या ते झारखंडच्या आहे झारखंडच्या हजारीबाग जिल्ह्याच्या आहे तिकडे पण मी एस पी साहेबांच्यासोबत बोलून खात्री करून कन्फर्मेशन झाल्यानंतर कर। आपण आज एक नक्षल त्यांचं नाव दिलीप अलियास तुलसी मेहतो त्यांना आपण अटक केलेला आहे आणि दिलीप अलियास तुलसी मेहतो हे झारखंड जिल्हा का झारखंड जिल्ह्याच्या हजाराबाग जिल्ह्याच्या आहे ते नाईन्टी नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये नक्षल दलामध्ये पार्टीसिपेट केला जॉईन झाला होता तेव्हापासून सेवनमध्ये ते एरिया कमांडर म्हणून पण तो त्यांना प्रमोशन पण मिळाला होता नक्षलमध्ये नव्याण्णव मध्ये नाईन्टीन नाईन्टी नाईन मध्ये एक मुतबेडमध्ये पण पार्टिसिपेट केला होता पोलिसांच्या सोबत फायरिंग झाला होता आणि त्यांच्या विरुद्ध टोटल हजारबाग जिल्ह्यामध्ये झारखंडमध्ये सहा गुन्हा दाखल आहे काही मुतभेडचे गुन्हे आहेत काही चोरीच्या गुन्हे आहेत म्हणजे तिकडे कोयला चोरी अशा फार्सच्या आठच्या अंतर पण गुन्हा दाखल आहे आणि त्यांना पण आम्ही टोटल इंट्रागेशन पण केलेलं आहे ते पण पाऊल करतात आणि दोन हजारला ते तिकडे त्यांचा जो दलम कमांडर होतात त्यांच्यासोबत त्यांना कुठेतरी भांडण झालं आहे पैशाच्या विरुद्ध म्हणजे हे पैसा जनरली तिथे लोक पैसा गोला करतात ते तेंडूपथाकडून कॉन्ट्रॅक्टर्सकडून ट्रक्स ट्रक्सकडून ते ते पैसे ट्रक, ते त्यांच्या दलांना देतात त्यांच्या म्हणणं आहे की ते पैसा कलेक्शन केले पण काही पन्नास हजार पैसा कमी दिले तेव्हा कमांडरच्यासोबत त्यांचे भांडण झाले त्यांना वाटतं की कमांडर यांना मारून टाकणार म्हणून ते तेव्हापासून ते पडून ते मुंबईला गेले मुंबईला दोन हजार ते दोन हजार चारपर्यंत होता तिकडे एक लेबर म्हणून काम केले त्याच्यानंतर त्यांच्या एक पाछा इथं होता आपल्या मारेगावला त्यांना पकडून ते आपल्या दोन हजार चारला मारेगावला आले तेव्हापासून ते आपलं मारेगावला दोन वर्ष त्याच्यानंतर पारवाला दोन वर्ष आहात त्याच्यानंतर आपलं यवतमाळ शहरमध्ये ऑलमोस्ट म्हणजे दोन हजार चार पासून आतापर्यंत यवतमाळ जिल्ह्याला तो आहे आणि का ते काय करायचं इथे त्यांना नाव दिलीप म्हणून लोक ओळखतात पण त्यांच्याकडे काही आधार कार्ड नाही ड्रायव्हिंग लायसन्स पण नाहीये तो त्यांना काय केलं तो एक तो फेक आधार कार्ड काढले एक आदमी जो हिसम मरण पावला होता त्यांच्या नावावर एक बेकार आधार कार्ड काढले आणि दुसरा पावला होता त्यांच्या नावावर पण एक ड्रायव्हिंग लायसन्स पण घेतले तेव्हापासून काम चालू आहे हा आहे ते वीस वर्षापासून आपल्या जिल्ह्यामध्ये आहे तेव्हापासून ते परत पण गेले नाहीये ते बांधतात की एक दोन वेळेला जाऊन आले छोडून शिकून